नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की महाशिवरात्रीला महिलांनी विशेषतः कोणते नियम पाळायचे आहेत आणि ते नियम तर खूप महत्त्वाचे असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगनानुसार पंचांगानुसार महाशिवरात्र फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथी पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांनी सुरू होत आहे, तर समाप्ती सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी निशीथकाल उत्तरात्री बारा अठ्ठावीस ते उत्तरात्री एक अठरा आहे. तर पूजा मुहूर्त पाहिला तर महाशिवरात्री रविवारी पंधरा फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितकं काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रत व्रतवैकल्य करतो ते त्या सगळ्यांचा व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचे विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करा. लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळण्याची शक्यता आहे. तसेच सौभाग्यवती महिलांनीही अखंड सौभाग्य राहावे यासा यासाठी देखील हे व्रत केले तर अतिउत्तम आहे. कारण पंधरा फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांना सोमवारी सोळा सो फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केला पाहिजे. महाशिवरात्रीचे उपवासाचे नियम कोणते? तर एक, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून अंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान असावे करावे आणि किंवा त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल मिक्स करून देखील चालेल. पण शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या दोन तास आधी, त्यानंतर सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला गंगा किंवा जल अर्पण करावे आणि व्रताचे संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. दोन, उपवासाचे इच्छित फळ मिळण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलाहारवर उपवास करता येत नसेल त्यांनी फराळ करू शकता. पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैवेद सैंधव मीठ वापरावे असे देखील म्हटले जाते. शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर अवलंबून असतो. तुम्ही फलाहार करून उपवास करा किंवा फराळ करून मनोभावे उपवास करू शकता. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील. तीन. महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्या. नंदी हे वाहन प्रजाप प्रजापती दक्षाचे शिवास दिले आहे. भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असे नंदीला आशीर्वाद दिला आहे. त्यानंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळ टाळी वाजवून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी आणि मातीचा गणपती आवर्जून मातीच्या पणतीत आवर्जून दिवा लावा, पण तिने आपण स्वतः न्यावे. बेलपान हे पालथे व्हावे, त्याचा दांडा आपल्या समोर येईल असं बेलपान व्हावं. जर बेलपान मिळालं नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान घेऊन तेच धुवून ते परत आपण शिवपिंडीवर वाहू शकतो. चार नंबर, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थांचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्रीच्या दिवशी या पदार्थाचे सेवनच करू नये. पाच नंबर, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनो मनोमन आराधना करा. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करा. यामुळे आयुष्यातील सगळी संकटे नष्ट होतील. सहा नंबर, व्रताच्या दिवशी झोपू नये. दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे फळ पूर्ण मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. सात नंबर, महाशिवरात्रीचे व्रत काहीजण निर्जला म्हणजे काही न खाता पाणी न पिता करतात किंवा केवळ पाणीही पिऊन करतात, तर त्यांच्यासाठी फलाहार, तर काही फराळ करू इच्छितात त्यांनीही इच्छेनुसार उपवास करावा. तसेच शारीरिक क्षमतेनुसार व्रत कसे करायचे ते ठरवावे. दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. आठ नंबर, जर फराळ करून व्रत करणार असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ मिठाचा वापर करून तो फलाहार करावा. नऊ नंबर, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्य पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुषांनी दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. दहा नंबर, उपवासाच्या दिवशी कोणाशी भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटं बोलून दुसऱ्याचं मन दुखावू नये आणि आपले आचरण केवळ सात्विकच ठेवावे. अकरा नंबर, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करण्यात करण्याला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी देखील मान्यता आहे. ही केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून आहे. बारा नंबर, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला.
बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करा करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही आणि मध पंचामृत करून देखील शिवा शिवाचा अभिषेक करू शकता. हे पान हे सोमवारी कधीही तोडू नये. हे बेलपत्र अगोदर तोडलेलं कधीही शिळं होत नाही, ते आपण धुवून वाहू शकता. तेरा नंबर, धोत्र्याचे फूल आणि फळ, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवठ खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीची पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला वाहू शकता, कारण ही महादेवांना अतिशय प्रिय आहेत. चौदा नंबर, पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नका. पंधरा नंबर, शिवलिंगाला सिंदूर कुं कुंकू अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुले, चाफ्याची फुले ही शापित फुले टाळावीत. बेलाचे पान फुटलेले, दोन पान असलेले अर्पण करू नका, कारण महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल, केतकीचे फूल, निशिगंधाचे फूल, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजे निषिद्ध मानले जाते. सोळा नंबर, महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जातो. त्यामुळे काळे तीळ मिक्स करूनच आंघोळ नक्की करा. सतरा नंबर, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी किंवा पंचामृत इतर कशाचाही असो, त्यावेळेस वेगळ्या त्यावेळेस तांब्याचा तांब्या असावा, शंखाचा वापर करू नये, अभिषेक करू नका. अठरा नंबर, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याच्या भांड्याचाच वापर करा. तसेच महादेवांना अभिषेक घातल्यानंतर आपण हळदी कुंकू लावू नये, तर भस्म किंवा चंदनाचा टिळा लावावा. एकोणीस नंबर, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवाला ज्या खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्याच दुसऱ्या दिवशी व्रताच्या सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे देखील म्हटले जाते. वीस नंबर, महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ती विषम संख्येत अर्पण करा, म्हणजे एक, तीन, पाच अशा पद्धतीने. एकोणतीस नंबर, महाशिवरात्रीच्या दिवशी मासिक पाळी सूतक असेल तर पूजा करू नये. दुसऱ्याकडून कथा ऐकण्या ऐकली तरी चालेल. तीस नंबर, गर्भवती स्त्रियांनी जर त्याची इच्छा असेल तर हे व्रत करू शकता. आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन हे व्रत करू शकता. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपत्र तीन पानांचेच असले पाहिजे. तर हे आहेत महादेवाचे म्हणजे महाशिवरात्री उपवासाचे नियम. हे महिलांनी तसेच इतर पुरुषांनी देखील किंवा सगळ्यांनीच हे नियम पाळले पाहिजेत, कारण आपण महा महादेवाची पूजा करणार करताना त्याचे नियम आपल्याला पाळलेच पाहिजे, कारण महादेव हे आपले सर्वांचे पूज्य दैवत आहेत आणि प्रथम दैवत आहेत, त्यामुळे त्यांची पूजा ही नियमानेच झाली पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.